करायचं आहे. हा हा हे इकडे घे, बाजूला घे. हा, मोठ्या आवाज काढ, तुझा व्हिडिओ निघत आहे. हा हा ठेव.
दोन दोन
हा हा शाबास. आता काय करशील तू? एकत्र मिळवायचे आहे आणि मग मोजायचे आहे. आता मोजू मोजू ठेवत जा इथं. मोज मोठ्यानं. हे इथं. हा
तीन लाख तीन लाख
हा शाबास. आठ पण लिहिता येते त्याला, आहे ना? बरोबर का? असं
अरे टाळ्या वाजवा रे, यानं मस्त केला.
समजलं ना? तीन आणि पाच काड्या आपण मिळवल्या. बेरीज म्हणजे मिळवणे. काय करणे बेरीज म्हणजे?
मिळवणे.
चला तर मग आता आपण बेरीज करू. दोन संख्येची बेरीज. बघा आता मी इथं लिहितो. हे किती आहे? दोन. हे कोणतं चिन्ह? बरोबर आहे. मोठ्यानं बोला. अधिक. हे किती आहे? चला याच्या खाली आपण रेष काढू. आता दोन अधिक तीन म्हणजेच दोन मध्ये तीन मिळवायचे किंवा तीन मध्ये दोन मिळवायचे. मग आता हे दोन आहे, मग दोनच्या किती काड्या ठेवा लागेल आपल्याला? जसं आपण रेषा काढतो ना. चला मग दोनच्या दोन काड्या ठेवू आपण. झाला. आता हे किती आहे? तीनच्या किती? तीन. ठेवू आपण. एक दोन तीन. बरोबर आहे. आता काय करायला लागेल रे बेटा? सगळ्या मिळवा लागेल ना. बेरीज म्हणजे मिळवणे आपण म्हटलं ना. चला मग आता मिळवू. मिळव बरं युवराज, हे एकत्र कर. ह्या दोन आणि तीन काड्या एकत्र कर. घे सगळ्या हातात घे. हा, आणि आता मोजून काढ इथं किती काड्या आहेत ते एक एक ठेवत जा इथं. हा हा शाबास. लिही बरं मग इथं पाच. Very good very good. मग आता हे तुला असं एक गणित देतो पुन्हा. हम्म चला हे घे काड्या बाजूला. हे किती आहे? हे इथं इथं ठेवायचं. हा हा अशा लाव उभ्या. हा मोठ्यानं आवाज मोठा काढायचा. हा हा
दोन
हं. बरोबर आहे, अशा ठेवायचा. हा. हं. आता कर बरं बेरीज. आता बेरीज कर, मिळवून मिळवून घे एकत्र. हे ठेवून दे बाजूला. हा हा मोज. थांबणार रे, मोठ्यान मोज. हं. हं.
आठ.
डबल मोज, डबल मोज. मोजताना चुकवलं तू ना, तू थांबणार आहे. हा, डबल मोज सगळे. हा, इथं ठेव.
चार,
आत्ता मोजलं का नाही बरोबर? किती आले? तीन आणि चार मिळून. शाबास. हा, शिकला का नाही? हा शिकला, याला पण करता येते. हा पण शिकला, वंश पण शिकला, हा राहिला.